तुळशीसाठी सनलाईट, आर्टिफिशियल सनलाईट केलंय. बेसनाचा लाडू आहे हा. आपल्या घरी ग्लास असतात तसे. Do you ever visited India? एवढी कोथिंबीर नव्वद रुपयाला ही. खेकड्याच्या फ्लेवरचे चिप्स आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललोय रशियामधल्या iskcon temple ला व्हिजिट करायला. तर विशेष गोष्ट वाटते मला की इंडियापासून एवढं लांब इंडियाचं कल्चर आपल्याला बघायला भेटतंय रशियामध्ये. बघूया आपण व्हिडिओमध्ये काय होतंय, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला. तर अशा ट्रॅम्प असतात बघा, मी शिवजयंतीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं, अशा रोडच्या मध्ये ट्रॅम्प असतात बघा. ह्या ट्रॅम्पनं जाणार आहे मी, पण पहिल्यांदाच बसणार आहे ट्रॅम्पमध्ये. तर बघूया पहिला एक्सपिरियन्स ट्रॅम्प आणला कसा असतोय. इकडे लग्नात कशा गाड्या सजवतात तशी ही गाडी सजवली आहे बघा. पण अशा ट्रॅम्पनं जाणार आहे. ही ट्रॅम्प जाती एका स्टेशनवरती आणि तिथून उतरून परत बसनं जाणार आहे आपण. इलेक्ट्रिकच आहे ही, हा इलेक्ट्रिकच आहे. गेलो. हो, मी पण फर्स्ट टाइम ट्रॅममध्ये बसतोय. अशी ट्रॅम्प असती. पेमेंट केलं त्यांनी.
При обнаружении подозрительных.
मी म्हणलं ना, तुम्ही जिकडे जाल तिकडे तुम्हाला इथं वुमन्स दिसतील, कारण वुमन्स पॉप्युलेशन जास्त आहे रशियामध्ये. बोलला. आता आपण उतरलो ट्रॅममधनं. आता आपल्याला बस बस पकडायची एक, त्या बसनं जायचं. प्रसाद घेतलाय बघा. हा इथं बघा की खूप वेगळ्या प्रकारची फ्रुट्स आहेत बघा. हे ॲव्होकाडो आहे, हे मी कधी खाल्लं नाही. हे काय माहिती काय आहे. हे हे संत्री आहेत, संत्र्याच्या किती व्हरायटी आहेत बघा. हे हा लिंबू आहे बघा, हा हा लिंबू असा असतो इकडं. हे हे बहुतेक आंबे आहेत. हा बहुतेक आंबे आहेत हे, असे आंबे आहेत. ही कोथिंबीर आहे बघा, मी दाखवतो. ही कोथिंबीर आहे, केवढीशी कोथिंबीर आहे बघा. एवढी कोथिंबीर नव्वद रुपयाला आहे. ही नव्वद रुपयाला आहे. आपल्याकडे अख्खी पेंडीच्या पेंडी भेटते बघा. ही कांद्याची पात आहे, किती पात आहे याच्यात, जवळजवळ एक सात आठ पाती आहेत. हे शंभर रुपयाला आहे जवळपास. लेज पण खूप महाग आहेत, म्हणजे हे बघा हे, आणि फ्लेवर पण खूप आहे तिथं. हे एवढं दोनशे रुपयाला आहे बघा. श्रिम्पचा फ्लेवर आहे, मी पहिल्यांदा इथं बघितला. हा खेकड्याचा फ्लेवर आहे बघा, खेकड्याच्या फ्लेवरचे चिप्स आहेत. या बसमध्ये जायचं आहे आता. बसमध्ये पण चार्जिंग पोर्ट आहेत बघा. फायनली लोकेशन आलं ते, ते उतरायचंय आता. इथं शोधायचंय ते कुठे आहे. मॅक्झिमम तुम्हाला लाकडीच घरं दिसतील. हे असं थोडंसं विलेज साईड एरिया आहे.
हे हे temple आहे. रास तिथे. राधे राधे, हरे कृष्णा. बापरे, डिझाईन, इंडियन डिझाईन. अरे हे बघ, बाहेर स्नो आहे आणि इथं बघा कसला फोटो आहे, भारी वाटतंय. हा प्रसाद आहे बघा. हा ना, वास पण कसला भारी आहे. हो ओ शपथ. प्रसाद.
Харе Кришна мантру. Харе Кришна. Да. Он танцует.
हम्म.
Танцует.
Dance.
Dance, да. Раса.
अच्छा, डान्स करतात.
Yes.
Oh,
Раса.
do you ever visited India?
Yes.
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 They they India
Uh, Mayapur, Mayapur, Vrindavan.
Mayapur. ह्याला काय म्हणतात तर मराठीत? सुतावर.
Вина. Вина, вина.
वीणा, वीणा, वीणा. हो, मराठी शब्द आहे. प्रसाद आहे बघा आता. ते ते त्यांनी आम्हाला इथून इथं जायला सुद्धा चप्पल दिली घालायला. इंडियन भांडी आहेत, बघितलं का तू?
हे बघ ना आपले ग्लास पण.
हा, आपल्या घरी ग्लास असतात तसे आहेत. किचन पण बघा यांचं किती ऑर्गनाईज आणि किती क्लीन आहे आणि सगळी इंडियन भांडी आहेत. हा पुलाव आहे, भात, त्यात गाजर टाकलंय. हे तर ओळखून येते लगेच. हे काहीतरी मला वाटतं शेंगदाण्याची चटणी आहे बहुतेक ही. मला शेंगदाणे का दिसतात? हा, शेंगदाणे ते बहुतेक.
हे रसम सारखं आहे.
चपाती आणि हा लाडू आहे. इतका भारी, म्हणजे सेम इंडियाची टेस्ट आहे, सेम इंडियाची टेस्ट. बेसनाचा लाडू आहे हा. त्यांचा डब्बा पण बघा, सेम आपल्या इंडियन स्टाईलचा आहे. तुळशीसाठी, ऐ, तुळशीसाठी सनलाईट, आर्टिफिशियल सनलाईट केलं. आणि अरे बाप रे, केवढी विशेष गोष्ट आहे ही. ही तुळस आहे बघा आपल्या दारातली. आणि इथं सनलाईट येत नाही. मी लास्ट टाइम म्हणलेलं शॉर्ट ब्लॉगमध्ये की जास्त सनलाईट होत नाही, त्याच्यामुळे इथं आर्टिफिशियल सनलाईट देऊन ते तुळस मोठी केली आहे. आणि किती निगा राखली जाते बघा त्याची. खतरनाक आहे सगळं, खूप खतरनाक आहे. हे मोरपंख आहेत बघा.
Can we get tulsi leaf?
I will read
Mm-hmm.
Okay.
and you uh, will take.
Mm-hmm.
Okay, तुळशीला तोडायचे मंत्र आहेत, बापरे. बरं, ठीक
Om Tulsi Amrita Janmasi Sadatvam Keshava Priya.
ठीक आहे.
छोटू झाली.
I I need answers to questions, and there I have found everything.
Oh, so
<laughs>
so you got answers?
Yes.
Yes.
You, you read Bhagavad Gita?
Yes.
Gita,
Mm.
Gita, Gita, Srimad Bhagavatam,
Да.
Ramayana, Mahabharata.
Ramayana, Ramayana. I, I saw, uh, I, I uh, watched, <laughs> watched
You saw? Watch? Oh, T V.
T V.
ह्या घरामध्ये होतं बघा ते. आत्ता आपण जे गेलो, आता चाललोय. झालं सगळ्यात म्हणजे चार वर्षात, चार महिन्यातली, पाच चार पाच महिन्यातली सगळ्यात बेस्ट फिलिंग होती. एक नंबर होतं ट्रीटमेंट अँड सगळं प्रसाद वगैरे. एक्सपेक्ट नव्हतं केलं ह्या गोष्टी. तर वेदिका, कसं वाटलं एक्सपिरियन्स?
खूप छान, पीसफुल आणि असं घरासारखं वाटलं.
सूर्याकडे क्लिअर बघू शकतोय मी पहिल्यांदा लाईफमध्ये, नाहीतर याच्या आधी कधी सूर्याकडे बघितल्यावर डोळे लहान होतात. परतीचा मार्ग तर ना वेदरचं काहीच फिक्स नाही आलं. सकाळी किती क्लिअर वेदर होतं बघा, पण आता अचानक एकदम जास्त स्नोफॉल सुरू झालाय. फायनली आपली जर्नी एंड होतीये. फायनली शेवटच्या बस स्टॉपपाशी उतरलोय मी. अजून स्नोफॉल वाढला, अजून जास्त हेवी. हाय,
Эй,
English की
английский знаешь?
English की Нет?
No, no, no.
И да, и нет, и yes, yes and no.
Okay, do you know India? India, India.
О, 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 давай, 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 давай.
We are from India.
<laughs> Учиться?
Okay. Student Ugmu,
Student.
Вообще, Урфу, красавец, вообще.
Какой?
Урфу.
Ugmu, Ural State Medical University. Ural Vrach, Vrach, Vrach.
Медицинский врач.
Круто, круто.
То есть врач это как по-английски врач.
Thank you, thank you. Спасибо, спасибо большое.
<laughs>
Доктор, да?
Doctor, doctor. हे स्वतःहून असे इंटरॅक्ट करतात लोक इथले. जब से देखा मैंने तुझको.
जानी.
जा.
यार पकडणार अक्षत काय आहे?
तर असा होता आजचा ब्लॉग मित्रांनो, असा होता आजचा दिवस. अं, खूप एक अं, वेगळा एक्सपिरियन्स होता, एक out of the box experience होता. खूप भारी वाटलं, खूप पॉझिटिव्ह वाटलं मंदिरात जाऊन एवढ्या महिन्यांनी. तर होपफुली तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.